नमस्कार, Kalyani Graphics मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक अतिशय आणि सुंदर कार्यक्रमासाठी आमंत्रण पत्रिका तयार करणार आहोत. वास्तुशांती. तर हे बॅकग्राऊंड आहे, हे आपण अगोदर बनवलेलं आहे. तर चला मग अशा प्रकारचे बॅकग्राऊंड बनवूया. तर Canva ॲपमध्ये A four size page open करून घ्या आणि तुम्हाला इथे एलिमेंट्समध्ये यायचं आहे आणि तुम्हाला ग्राफिक्समध्ये यायचं आहे. बघा इथे टच करायचं आहे. टच केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे वेगवेगळे बॉक्स दिसेल कलर कलरचे. तर यामध्ये ग्राफिक्सला टच करायचं आणि इथे सर्च बॉक्समध्ये लिहायचं आहे आपल्याला लाईट ब्राऊन बॅकग्राऊंड. बघा इथे हे बॅकग्राऊंड आलेले आहे, खूप सारे असे बॅकग्राऊंड आहे. यामधले आता आपण हे घेणार आहोत. तर मी हे घेतलं आणि याला सेट करणार आहोत. तर बघा इथे व्हाईट कलरची पट्टी येते, त्याला टच करून या इथे सेट बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बघा पुन्हा आता एलिमेंट्समध्ये यायचं आणि इथे लिहायचं आहे आपल्याला बॉर्डर डिझाईन. तर बघा मी इथे हे सर्च केलेलं आहे. तर आता इथे शोधायचं आहे आपल्याला. मला ही आवडली, आता मी हे घेतली. तर मला याचा कलर बदलायचा आहे. तर मी याला ग्रीन कलर देते. दोन कलर ऑप्शन आलेले आहेत, तर दोन्ही ग्रीनच द्यायचे. याला डुप्लिकेट करायचं आहे तीन वेळा आणि याला ग्रुप करायचं आहे. तर बघा इथे हा ग्रुप झालेला आहे. तर आता इथे आपण याला व्यवस्थित सेट करूया. तर हे झालेलं आहे सेट. पुन्हा एलिमेंट्समध्ये यायचं आहे. आता या ग्राफिक्समधून आपल्याला बॅक यायचं आहे. बघा इथे ॲरो दिसतो ग्राफिक्सच्या नावाला, तर त्याला टच करून इथे बॅक यायचं आहे आणि आपल्याला इथे पुन्हा एलिमेंट्स सर्च बॉक्समध्ये टच करायचं आणि इथे वेगवेगळ्या कलरचे जे बॉक्स आहेत त्यामधला शेपचा बॉक्स घ्यायचा आहे आणि मला इथे सर्कल पाहिजे आणि पुन्हा अजून एलिमेंट्समध्ये यायचं आहे, मग स्क्वेअर घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा आता हा स्क्वेअर घेतलेला आहे, याला छोटं करायचं आहे थोडं अशा प्रकारे आणि हे मोठं करून घ्यायचं आहे, थोडं असं वाढवून घ्यायचं आहे लँडस्केपमध्ये याला. बघू शकता इथे, किंवा तुम्ही तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार तुम्ही हे मोठं जास्त करू कमी जास्त करू शकता. तर बघा पुन्हा मी याला डुप्लिकेट करते आणि याला अशी सरळ लाईन करून घेते आणि ही एकदम जोडून घेते पूर्ण, आपली लाईन कशी असते तशी.
आता हा सर्कल आहे, याला छोटं करायचं आहे. मी आता एवढं छोटं केलेलं आहे याला. मी पुन्हा याला डुप्लिकेट करून एका साईडने ठेवून देते आणि बॅक येते थोडं. बघा इथे आता हा जो लाईन घेतलेली आहे आपण, हिला आपल्याला छोटं करायचं आहे, थोडंसं छोटं करायचं आहे बघा, आणि याला ग्रुप करायचं आहे. बघा याला ग्रुप केलेला आहे आणि हिला एक लाईन तयार झालेली आहे. तुम्ही याला छोटं करायचं असेल तर असा झूम करून छोटं करू शकता. बघा ही छोटी झालेली आहे. तर आता हा सर्कल आपल्याला मोठा करायचा आहे असा. ओके, तर आता हा जो सर्कल आहे, ही जी लाईन आहे याला असं डुप्लिकेट करून एका साईडने अशी लावून घ्यायची आहे. बघा तुम्हाला जर हा पार्ट नको असेल तर तुम्ही हा पार्ट स्किप करू शकता. बघा तर हे अशा प्रकारे स्नेहनिमंत्रणाचं आपल्याला बनवायचं आहे. तर मी हे अशा प्रकारे बनवलेलं आहे. तर बघा हे ग्रुपिंग वगैरे करून घ्या घ्यायचं आहे, दोन्ही साईडचं करायचं आहे, डाव्या बाजूचं आणि उजव्या बाजूचं. अशा प्रकारे आपण हे बनवलेलं आहे. तर बघा आता आपण इथे स्नेहनिमंत्रण हे नाव जे आहे हे गुगलवरून घेतलेलं आहे. तर मी याला कॉपी करते आणि तिकडे पेस्ट करते. तर बघा तुम्ही गुगलवर टाईप करू शकता आणि हे घेऊ शकता. आणि याचे बॅकग्राऊंड वगैरे मी Canvaमध्ये डिलीट करते, तर तुम्ही दुसरं कोणतं ॲप वापरून ते डिलीट करू शकता. तर याला थोडं झूम करूया आपण आणि याचा कलर बदलायचा आहे आपल्याला. तर बघा याला मी टच करते आणि इथे खाली बघा इफेक्टमध्ये यायचं आहे आणि डिओटूनमध्ये आणि कस्टममध्ये. कस्टममध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं हा जो सर्कल आहे पूर्ण इथे बघा टाईप दिलेला आहे, एफ एफ वर पण करू शकता आणि आता ओके करून टाकायचं. पुन्हा आता इथे एफ एफ वर यायचं आणि हे जे मोबाईलमधलं सगळं लास्टमधलं बटन असतं ना ते दाबायचं आणि ते पूर्ण बॅक येऊन जातं. बघा हे व्हाईट कलर आलेला आहे. तर आता याला काय करायचं आहे, आपल्याला असं कॉपी करायचं आहे आणि याला पण इथे असं सेट करून घ्यायचं आहे आणि याचा पण जो कलर असतो हा पण आपल्याला सेम करून घ्यायचा आहे. पुन्हा मी टच करते आणि याला कलर हाच कलर देते.
बघा आता दोन्ही याला कलर दिलेला आहे आणि याला तर तुम्हाला माहिती आहे ग्रुप करायचं असतं, तर ग्रुप करून घ्या दोन्ही याला पण, म्हणजे कसं आपल्याला एका वेळेस ते ग्राफिक्स उचलता येते, मग आपण कुठे पण सेट करू शकतो ग्रुप केला की. तर बघा आता हे तयार झालेलं आहे आणि याला असं छोटं करायचं तुमच्या चॉईसनुसार, आणि मी माझ्या चॉईसनुसार केलेलं आहे, तर मी एवढं करते आणि इथे सेट करते. तर हे बघायचं का हे व्यवस्थित सेट झालं की नाही, तर आपल्याला तो कॅनवा सांगतो हे व्यवस्थित सेट झालं की नाही. रेषा वगैरे येतात कॅनवाच्या, बघा बघा सांगतो हे रेषा आलेल्या आहे. तर अशा प्रकारे आपण हे सेट करून घेतलेलं आहे. तर आता इथे आपल्याला एक गणपतीचा फोटो लावायचा आहे. तर बघा इथे मी पुन्हा एलिमेंट्समध्ये येते आणि हा सर्कल घेते आणि ह्याचा कलर जो आहे हाच राहू देते मी, आणि इथे पुन्हा एलिमेंट्समध्ये जाते. बघा आता मी हा शेप घेतलेला आहे. तर पुन्हा एलिमेंट्समध्ये येते, एलिमेंट्समध्ये आल्यानंतर इथे टच करते ग्राफिक सर्च बॉक्समध्ये आणि इथे मला फोटो शोधायचा आहे, तर फोटोमध्ये येते आणि बघा इथे मी गणेशा लिहिणार आहे. तर बघा गणेशा लिहिलेला आहे मी, तुम्ही हा फोटो घेऊ शकता आणि याचे बॅकग्राऊंड वगैरे डिलीट करायचे आहे. तर बघा मी याला टच करते, बॅकग्राऊंड डिलीट करते. तुम्ही पण बॅकग्राऊंड दुसऱ्या वेबसाईटवरून डिलीट करू शकता, बीजी रिमूव्हवरून करू शकता, फोटो रूम वेगवेगळे ॲप आहे ते यूज करून करू शकता. तुम्ही अशा पद्धतीचा पण फोटो ठेवू शकता किंवा तुम्ही हा जो गणपती आहे असा पण ठेवू शकता. तर बघा आपण आता असा ठेवणार आहे. तर मी हे जी लाईन आहे थोडी झूम करून कमी करून घेते, म्हणजे जो सर्कल आहे तो आपल्याला टच करता येतो. बघा आता मी याला टच करते सर्कलला, सर्कल टच झालेला आहे आणि याला मल्टीप्लस करून ग्रुप करून घ्यायचं आहे. तर हे ग्रुप झालेलं आहे आणि याला छोटं करायचं आहे एकदम आणि इथे ठेवायचं आहे. बघा आता इथे आपण हे ठेवलेलं आहे. पुन्हा आता मी इथे येते दुसऱ्या पेजवर. आता बघा हा पी एन जी आहे, हा देवाचा सत्यनारायण पूजेचा, याला पण कॉपी करते, हा पण मी गुगलवरून घेतलेला आहे, इथे पेस्ट करते आणि याचे जे बॅकग्राऊंड आहे याचे पण मी हे डिलीट करून घेते आणि हे जे नाव आहे ना कट करायचं आहे, तर इथपर्यंत हे कट करून घ्यायचं, बघू शकता तुम्ही इथे, आणि याला असं छोटं करून इथे व्यवस्थित लावून घ्यायचं. तर बघा आता मी हे लावून घेतलं. हा पण फोटो तुम्ही कमी जास्त करू शकता, मी माझ्या चॉईसनुसार ठेवलेला आहे, आपल्याला आपल्या चॉईसनुसार ठेवायचा आहे. तर बघा आता पुन्हा मी इकडे बघा आता मी इथे पुन्हा मी इकडे एलिमेंट्समध्ये येते आणि इथे बॅक येते आणि ग्राफिक्समध्ये जाते आणि इथे सर्च करते बनाना ट्री. तुम्ही बनाना पण करू शकता किंवा बनाना ट्री पण करू शकता. तर मला फक्त बनाना करायचा आहे, तर मी इथे बनाना केलेला आहे आणि हे जे आहे हे पूर्ण क्रॉप करणार आहे मी आणि फक्त मला एवढाच पार्ट हवा आहे, तर मी एवढाच पार्ट घेते. पुन्हा मी झूम करून दाखवते आणि इतका इतका पार्ट घ्यायचा आहे मला.
आणि हा जो पार्ट आहे छोटा करायचा आहे आणि याला असं इथे खाली बघा त्या बॉक्सला टच करून ठेवायचं आहे, त्या ट्रीला फ्लिप हॉरिझॉन्टल करायचा आहे. तर आता हा जो आहे हा सर्कलमध्ये असा सरकवायचा आणि इथे पूर्ण असा घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि याला जे आहे ना हे थोडं झूम करून सेट करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही इथे आपण हे सेट केलेलं आहे. आणि पुन्हा याला डुप्लिकेट करून इथे यायचं आहे आणि फ्लिप हॉरिझॉन्टल करायचं आहे पुन्हा, आणि याला सर्कलच्या शेपमध्ये येऊन बघा मी असं करते आहे. तुम्हाला जर असे अशीच पत्रिका हवी असेल तर माझ्यासारखं करू शकता. आणि इथे असं सेट करून घेते मी, बघा. तर हे आपलं सेट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे. आता आपल्याला पुन्हा एलिमेंट्समध्ये जाऊन इथे बघा ग्राफिक्सवर छोटा ॲरो आहे त्याला टच करून बॅक यायचं आहे. ग्राफिक्सवर टच करायचं, सॉरी सर्च बॉक्सवर टच करायचं आहे आणि आता आपल्याला इथे यायचं आहे फोटोमध्ये आणि इथे लिहायचं आहे होम. तर बघा इथे होम स्वीट म्हणून पण करू शकता तुम्ही, वेगवेगळ्या प्रकारे टाईप करून तुम्ही ते होम घेऊ शकता. तर बघा आता आपण हे घेऊया. तर मी आता हा होमचा घेते आणि बघूया याचे बॅकग्राऊंड डिलीट करून आणि हे बॅकग्राऊंड डिलीट करते मी. तर बघा आता हा होम घेतलेला आहे आणि याचे बॅकग्राऊंड डिलीट केलेले आहे. तर हे तुम्ही मोठं करू शकता, छोटं करू शकता, होम तुमच्या चॉईसनुसार कसं करायचं आहे. तर मी हे असं लावून घेतलेलं आहे. तर आता बघा इथे बॅक यायचं आहे. आता हे याचं काम झालेलं आहे आपलं आणि हे जे वास्तुशांती नाव आहे हे आपण बाहेरून घेतलेलं आहे, म्हणजेच पिक्सल लॅबमधून घेतलेलं आहे. तर मी इथे पेस्ट करते आणि इथे हे असं लावून घेते आणि हा जो भाग आहे हा असा मोठा करून घेते. बघा इथे बघा आता आपल्याला इथे टेक्स्ट वगैरे टाकायचं आहे. तर मी हे अगोदरच टाईप करून ठेवलेलं आहे, तर इथे कॉपी पेस्टच करायचं आहे. तर मी हे गणेशाचं नाव घेते आणि याला कॉपी करते आणि तिकडल्या पेजवर पेस्ट करते. तर बघा आता ही आपली पत्रिकाचं बॅकग्राऊंड तयार झालेलं आहे. सुंदर असं अट्रॅक्टिव्ह बॅकग्राऊंड तयार करून घेतलेलं आहे, तेही Canvaमध्ये. बघा आपल्याला काय बाहेरून लागलेलं आहे, स्नेह निमंत्रण लागलेलं आहे बाहेरून, त्याची जे टेक्स्ट आहे ते, आणि हे जो देवाचा फोटो आहे हा पण लागलेला आहे. तर अशा प्रकारे आपण एक खूप छान असा सुंदर बॅकग्राऊंड तयार करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला इथे टेक्स्ट लिहायचा आहे. तर मी हे सर्व टेक्स्ट यामध्येच टाईप केलेला आहे. फक्त हा जो आहे वास्तुशांती जे नाव आहे हेच आपण फक्त बाहेरून केलेलं आहे, म्हणजे पिक्सल लॅबमधून बनवलेलं आहे. तुम्ही पण हे तिथे बनवून इथे पेस्ट करू शकता. खूप छान असं टेक्स्ट वगैरे लिहिल्या जातं तिथे. बघा इथे आता आपण हे थोडं कमी करणार आहे, हे छोटं करायचं आणि हे असं मागे करून घ्यायचं. बघा मी झूम करून दाखवते तुम्हाला.
आणि हा सर्कल असा सरकवायचा थोडा. बघा झालंय. तर आता हे पुन्हा अशीच इकडे पण करायचं आहे, असं करून सॉरी असं करायचं आहे, थोडं छोटं करायचं आहे. तर बघा इथे आपण हे सेट केलेलं आहे. तर आता आपल्याला इथे असं थोडं मोठं करून घ्यायचं आहे टेक्स्ट. तर आता मी इथे टेक्स्ट मोठं केलेलं आहे आणि थोडा हा जो देवाचा पी एन जी घेतलेला आहे हा पण छोटा करायचा आहे. तर मी इथून पुन्हा झूम करते आणि हा जो गणेशाची पी एन जी आहे थोडी मी इकडे करते मध्ये आणि हा पण देवाचा थोडा मोठा करून घेते. तर बघू शकता तुम्ही इथे मी थोडा ॲडजस्टमेंट केलेला आहे आणि हा जो टेक्स्ट आहे आता घेतलेला हा थोडा मोठा केलेला आहे. तर बघा इथे असं झूम वगैरे करून व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे. तुम्ही पण हे असंच बनवू शकता. याचे मी टेक्स्ट वगैरे काही बद फॉन्ट वगैरे काही बदलवलेले नाही, नॉर्मलच ठेवलेले आहे. फक्त मी हा जो पी एन जी आहे हाच मी थोडं हे केलेलं आहे, दुसरं इकडून घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे आपली हे वास्तुशांती समारंभ व श्री सत्यनारायण पूजेचे आमंत्रण कार्ड तयार झालेले आहे. तर आता आपल्याला हा जो टेक्स्ट आहे समस्त खोडे परिवार याला पण आपल्याला कॉपी करून तिकडल्या पेजवर घ्यायचं आहे. पुन्हा मी इथे कॉपी केलेला आहे आणि इथे पेजवर घेणार आहे. तर पेस्ट केलेला आहे. आता हा जो शेप आहे याचा आपल्याला कलर बदलायचा आहे. तर मी याला टच करून इथे बघा हा ब्राऊन कलर घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण ही पत्रिका बनवलेली आहे लवकरात लवकर. मित्रांनो, वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजेची आमंत्रण पत्रिका तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. जर हा डिझाईन तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी Kalyani Graphics या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच प्रकारे मराठीतून सोपे आणि सुंदर डिझाईन शिकवत राहील. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.